नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. 18 नोव्हेंबर सोमवार काही मिनिटापूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून शांतता कालावधी सुरू होणार आहे. मतदान संपेपर्यंत 48 तासांमध्ये लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 126 अंतर्गत मतदारांवर प्रभाव टाकणारा प्रचार आणि सार्वजनिक सभा, मिरवणुका आयोजित करण्यास, उपस्थित राहण्यास अथवा सहभागी होण्यास मनाई आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया हे एक टीमवर्क आहे आणि या टीममध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती मतदारांची. मतदाराने एवढेच करायचे आहे की सजगतेने आणि सतर्क राहून मतदार यादीतील आपले नाव तपासायचे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी न विसरता आवर्जून मतदान करायचे आहे आणि आपल्या कुटुंबातील, परिसरातील व्यक्तींना देखील मतदान करण्यासाठी प्रेरित करायचे आहे, असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रविवारी नायजेरियाने दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार Grand Commander of the Order of the Niger पुरस्काराने सन्मानित केले. नायजेरियाचा हा पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दुसरे विदेशी आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेस्ट बसच्या जादा फेऱ्यांचे नियोजन करण्यात येणार आहे. मुंबई महापालिकेचे आयुक्त प्रशासक भूषण गगराणी यांनी बेस्ट उपक्रमाला मतदानाच्या दिवशी जादा बस फेऱ्या चालविण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे 20 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत बस सेवा उपलब्ध असणार आहे. तसेच दिव्यांग वृद्ध मतदारांसाठी लो फ्लोअर डेक बसही उपलब्ध असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या रस्ते परिवहन मंत्रालयाने एक अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेनुसार राज्य महामार्ग तसेच राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या खाजगी वाहनधारकांनाच टोलमध्ये सूट दिली जाणार आहे. राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावर 20 किलोमीटरपर्यंत वाहन चालविणाऱ्यांसाठी टोलमध्ये हा बदल करण्यात आला आहे. वाहनधारकांना टोलमधल्या या सवलतीचा फायदा घेण्यासाठी GNSSची यंत्रणा सुरू करावी लागणार आहे. जे वाहनधारक 20 किलोमीटरपेक्षा जास्त किलोमीटर टोल रस्त्याचा वापर करतील त्यांना त्यांनी पार केलेल्या त्या अंतराच्या आधारावर टोल भरावा लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रस्ता वाहतूक बळींचा जागतिक स्मरण दिनानिमित्त शहर प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे शिवाजीनगर येथील यम वझलवार ड्रायव्हिंग स्कूल येथे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. शिबिरात विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा व अपघात नियंत्रण या विषयावर मौलिक मार्गदर्शन करण्यात आले. रस्त्यावरील शिस्त हीच आपली प्राथमिक असल्याने रस्त्यावर वाहन चालविताना रस्ता सुरक्षेचा मंत्र कायम राखावा, असे आवाहन नागपूर परिवहन विभागाचे अधिकारी होमेश काळे यांनी व्यक्त केले आहे.